नमस्कार, मी Prashant Kadam. इलेक्टोरल बॉन्ड्सच्या विषयाबद्दल आपण सातत्यानं आपल्या यूट्यूब चॅनलवरनं भूमिका मांडतोय आणि काही लोकांचा तर्क असा पण आहे की जर electoral bonds वाईट तर मग चांगलं काय, याच्या आधी देशामध्ये व्यवस्था नेमकी काय होती, तर हेच सगळं आपण आत्ताच्या या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. मुळामध्ये इलेक्टोरल बॉन्ड्सबद्दल एक ताजं विधान amit shahंनी केलेलं आहे आणि त्या माध्यमातून सरकारची जी भूमिका आहे ती पहिल्यांदाच समोर आलेली आहे, त्याच्याबद्दल पण आपण बोलणार आहोत. आणि सोबतच इतर देशांमध्ये अशा काय व्यवस्था आहेत की ज्या पॉलिटिकल फंडिंग्जला नीट सुदृढ बनवतात, याचा सुद्धा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ पूर्णपणे पहा ही पहिल्यांदा विनंती आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे विषय जे मेनस्ट्रीम मीडियामध्ये फारसे हाताळले जात नाहीयेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीचा हा प्रयत्न आहे. त्यामुळं चॅनल अधिकाधिक लोकांच्यापर्यंत अधिकाधिक वेगानं पोहोचवा ही विनंती. आता येऊयात आपल्या आजच्या विषयाकडे. इलेक्ट्रॉल बॉन्डची यादी जाहीर झाल्यानंतर केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्या विधानातून प्रथमच त्यावर सरकारची भूमिका स्पष्ट झाली. इंडिया टुडेच्या कॉन्क्लेव्हमध्ये बोलताना केंद्रीय गृहमंत्र्यांनी याच्याबद्दल जे लॉजिक दिलंय ते प्रथमदर्शनी तर आपल्याला अगदी सडेतोड बिनतोड युक्तिवाद वाटू शकेल, पण जर आपण त्याच्यावरती थोडा विचार केला तर हे नॅरेटिव्ह कसं चुकीच्या गृहीतकावरती आधारलेलं आहे हे लक्षात येतं. एकतर amit shah यांनी जे विधान केलंय तेच मुळात चुकीच्या आकड्यांवरती, हे स्क्रोल या वेबसाईटनं आपल्या बातमीमध्ये दाखवून दिलंय. भाजपचा इलेक्टोरल बॉन्ड्समधला वाटा कसा फार मोठा नाहीये हे दाखवताना त्यांनी जे आकडे वापरले ते पूर्णपणे चुकीचं असल्याचं दिसतंय. amit shahंनी या कॉन्क्लेव्हमध्ये विधान केलं की भाजपला वीस हजार कोटींच्या बॉन्ड्समधून सहा हजार कोटी रुपये मिळाले, बाकीचे चौदा हजार कोटी रुपये कुणाला मिळाले. पण त्यांच्या या एकाच वाक्यामध्ये दोन आकडे चुकलेले आहेत. पहिली चूक म्हणजे सहा हजार नव्हे तर आठ हजार दोनशे बावन्न कोटी रुपये भाजपला बॉन्ड्समधून मिळाले आहेत, म्हणजे जवळपास सव्वा दोन हजार कोटी रुपये गृहमंत्री कमी सांगत होते. थोडाफार एक आकडा इकडे तिकडे झाला तर आपण समजू शकतो, पण ही तर तब्बल पंचवीस टक्क्यांची चूक आहे. दुसरं म्हणजे एकूण बॉन्ड्स वीस हजार कोटींचे नाही आहेत, तर एस बी आयनं दिलेला डेटा स्पष्ट करतो की सोळा हजार चारशे ब्याण्णव कोटी रुपयांचे आहेत मार्च दोन हजार अठरा ते जानेवारी दोन हजार चोवीस या कालखंडामध्ये. म्हणजे भाजपचा वाटा फार नाहीये हे दाखवताना आपल्या पक्षाची रक्कम ते कमी करून सांगतायत आणि एकूण बॉन्ड्सची जी रक्कम आहे ती कमी असताना मात्र वाढवून सांगतायत. पण सोळा हजार चारशे ब्याण्णव कोटी रुपयांच्या बॉन्ड्सपैकी जर भाजपला आठ हजार दोनशे बावन्न कोटी रुपये मिळतात तर हा वाटा होतो जवळपास पन्नास टक्के. आता एका पक्षाला पन्नास टक्के जर बॉन्डची रक्कम मिळत असेल तर ती कमी म्हणायची का? केंद्रीय गृहमंत्र्यांना या कार्यक्रमामध्ये इलेक्टोरल बॉन्ड्सबद्दल जो प्रश्न विचारला त्यावर त्यांनी नेमकं काय म्हटलं होतं ते आपण ऐकूया.
देश में हमारे तीन सौ तीन सांसद है, हमें छह हज़ार करोड़ के बॉन्ड मिले हैं और दो सौ बयालीस सांसद जिन पार्टियों का है, इसको चौदह हज़ार करोड़ के बॉन्ड निकले। क्या शोर शराबा कर रहे हो भाई?
ये मैं दावे से कहता हूं, जब हिसाब खुलेगा ये लोग आपके आपको फेस नहीं कर पाएंगे। आज तक पर एक शो रख देना बॉन्ड के विरोध रखने वालों का, कोई नहीं आएगा मेरे अलावे।
आता इतर पक्षांच्या बद्दल पण अमित शहांनी जी रक्कम सांगितलेली आहे ते पण आकडे चुकलेले आहेत, पण आता आपण त्याच्यात पडत नाही. शहांचे आकडे काय आहेत आणि प्रत्यक्षात काय आहे हे एस बी आयच्या डेटामधून आपल्याला स्पष्ट होतं आणि ते पूर्णपणे चुकलेले आहेत. आता इलेक्ट्रॉल बॉन्ड्सबद्दल गृहमंत्र्यांचं लॉजिक काय आहे, तर लोकप्रतिनिधींच्या प्रमाणामध्ये म्हणजे रेशिओनुसार ते बॉन्डची रक्कम योग्य असल्याचं सांगतायत. थोडक्यात प्रति लोकप्रतिनिधी किती रक्कम याची सरासरी काढून आमची सरासरी काँग्रेस तृणमूलपेक्षा कमी आहे हे ते भासवतायत. काँग्रेस तृणमूल यांचे खासदार कमी असूनही त्यांना इतकी रक्कम मिळाली, मग जर आमच्या इतके खासदार असते तर त्यांची रक्कम तर वीस हजार कोटीवर गेली असती, असं त्यांचं गणित आहे. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पक्षाला लागणाऱ्या निधीचा संबंध आमदार खासदारांच्या संख्येशी जोडणं योग्य आहे का? कारण हा निधी आमदार सांभाळायला नव्हे तर निवडणूक लढण्यासाठी, पक्ष कार्यक्रम चालवण्यासाठी लागत असतो. कुणाचे किती आमदार खासदार येणार हे तर निवडणुकीच्या निकालानंतर ठरत असतं, पण निवडणुकीसाठी लागणारी तयारी सर्व पक्षांना सारखीच करावी लागणार नाही का? आणि त्यातही जे प्रमुख राष्ट्रीय पक्ष असतात ते जवळपास सारख्याच जागा लढत असतात, किमान त्यांच्यामध्ये तरी समानता नको का? त्यालाच तर आपण लेवल प्लेइंग फील्ड म्हणतो ना, त्यामुळं याचा विचार करायला पाहिजे. दुसरं म्हणजे जरी एक वेळ आपण गृहमंत्र्यांच्या लॉजिकनुसार गेलो तरी सुद्धा त्यांचे आकडे आपल्याला ही बाब पटवून द्यायला कमी पडतात. कारण जर तुम्ही लोकप्रतिनिधींच्या संख्येनुसार हे लॉजिक लावत असाल तर विरोधकांचे लोकप्रतिनिधी देशामध्ये भाजपपेक्षा जास्तच आहेत. भाजपकडं तीनशे तीन खासदार, चौदाशे पंच्याऐंशी आमदार आहेत, सतराशे अठ्ठ्याऐंशी एकूण लोकप्रतिनिधी होतात. तर बाकी विरोधकांचे दोनशे बेचाळीस खासदार, दोन हजार आमदार म्हणजे बावीस बावीसशे बेचाळीस लोकप्रतिनिधी होतात. म्हणजे बॉन्डची रक्कम लोकप्रतिनिधी आमचे जास्त म्हणून आम्हाला जास्त मिळाली, ह्याच्यामध्ये तुम्ही फारसं नवल करू नका. हे लॉजिक या आकड्यांमध्ये बसत नाही. आता याच कार्यक्रमामध्ये त्यांनी देशवासियांना हाही प्रश्न केला की electoral bonds देशामध्ये राजकीय पक्षांच्या फंडिंगला स्वच्छ करण्यासाठीची व्यवस्था होती. आधी तर हे सगळे व्यवहार कॅशमध्येच होत होते, त्याची कुणी चौकशीही करू शकत नव्हतं, मग आता किमान हे व्यवहार लेखी होत आहेत तर काय प्रॉब्लेम आहे असा त्यांचा सवाल होता. आता इथं गृहमंत्र्यांचं आर्ग्युमेंट पूर्ण नाही पण थोडंसं बरोबर आहे, कारण आधी पण देशामध्ये फंडिंगसाठी असे व्यवहार होत असणार, उद्योगपतींची मदत घेतली जात असणारच. त्यामुळं कॅशच्या ऐवजी बॉन्डच्या माध्यमातून व्यवहार होत असतील तर त्यात काय वाईट, काहीच वाईट नाहीये. पण सुप्रीम कोर्टानं यातल्या ज्या दोन मुद्द्यांना आक्षेप घेतलेत ते नीट समजून घेतले पाहिजेत. एकतर आधी देशामध्ये कुठल्याही कंपनीला आपल्या नफ्याचा ठराविक हिस्साच देणगी म्हणून देता येत होता. इलेक्टोरल बॉन्ड स्कीममध्ये ती अट काढून टाकली गेली. एखादी कंपनी अनलिमिटेड डोनेशन देऊ शकते. दुसरं म्हणजे या बॉन्डची माहिती जनतेपासून लपवली जाते. म्हणजे बॉन्डचे आकडे तर कळायचे, कारण गृहमंत्री म्हणतात तसं ही सगळी माहिती कंपन्यांच्या बॅलन्स शीटवरती, राजकीय पक्षांच्या विवरणपत्रांमध्ये देखील असायची. पण कोण कुणाला देणगी देतंय किंवा कुठल्या तारखेला देतंय याची माहिती मात्र जनतेला कळत नव्हती. आणि लिस्टेड कंपन्या जर नसतील तर त्यांची माहिती तर जनतेसमोर पोहोचणं अजून कठीण. आता आपण पण वारंवार हे म्हणतोय की राजकीय पक्षांच्या देणगीची व्यवस्था तर एक असली पाहिजेच, पैशाचा सोंग तर कोणाला आणता येत नाही. पण मग त्याच्यासाठी चार गोष्टींची काळजी घेतली नाही तर मात्र या व्यवस्थेमध्ये दोष निर्माण होऊ शकतात. त्या चार गोष्टी कुठल्या? तर डोनेशनचं रेग्युलेशन, एक्सपेंडिचर लिमिट म्हणजे खर्चाची मर्यादा, पब्लिक फायनान्सिंगला वाव आणि या फंडिंगची माहिती जनतेला पारदर्शक पद्धतीनं मिळणं बंधनकारक असलं पाहिजे. पहिला मुद्दा रेग्युलेशन ऑफ डोनेशन, म्हणजे काही व्यक्ती, काही संस्था, काही विदेशी नागरिक, कंपन्या यांना डोनेशन देता येणार नाही असं ठरवलं जाऊ शकतं, ज्यांचे बॅकग्राऊंड संशयास्पद आहे. अमेरिकेमध्ये तो राजकीय डोनर कुठल्या प्रकारचा आहे असं बघून त्याला तशी लिमिट घातली जाते. काही देशांमध्ये देणगी देण्यावरती जरी मर्यादा नसली तरी युके सारख्या देशामध्ये पक्षांना किती रक्कम खर्च करता येऊ शकते याच्यावरती लिमिट आहे. दुसरा मुद्दा एक्सपेंडिचर लिमिट. अमेरिकेमध्ये व्यक्ती स्वातंत्र्य आणि तिथले कायदे थोडेसे वेगळे असल्यामुळं अशी कुठली लिमिट त्यांच्या देशामध्ये नाहीये. पण आधी म्हटलं तसं त्यांच्याकडं रेग्युलेशन ऑफ डोनेशन मात्र आहे. आणि पब्लिक फायनान्सिंग ऑफ इलेक्शन, अनेक देशांमध्ये राजकीय पक्षांना थेट पब्लिक फंडिंगची व्यवस्था आहे. त्यात काही देशांमध्ये तर कुठल्या पक्षाला किती देणगी जाणार याचे निकष आधीच ठरलेले आहेत. उदाहरणार्थ जर्मनीमध्ये अशा पब्लिक फंडिंगची व्यवस्था आहे. त्या पॉलिटिकल सिस्टीममध्ये एखाद्या पक्षाचं महत्त्व किती आहे त्याच्यानुसार त्या त्या पक्षाचा वाटा ठरतो. आणि हे पक्षाचं महत्त्व कसं ठरतं तर त्या पक्षाला मागच्या निवडणुकीत किती मतं मिळाली, सदस्य नोंदणीसाठी ते किती पैसे घेतात आणि त्यांच्यासाठी इतर खाजगी निधीचे पर्याय किती उपलब्ध आहेत याचा विचार करून हा वाटा ठरत असतो. याच बाबतीत एक आदर्श वाटावं असं उदाहरण डेमोक्रेसी वाउचर्सचं आहे. अमेरिकेतल्या सिएटलमध्ये सरकारचा सरकारकडनं मतदारांना काही ठराविक संख्येचे व्हाउचर्स वाटले जातात. प्रत्येक व्हाउचर्स एका ठराविक किमतीचा असतो. जे मतदार आहेत ते त्यांच्या पसंतीनुसार कुठल्या पक्षाला ते व्हाउचर द्यायचं हे ठरवतात. व्हाउचर्स म्हणजे सरकारच्याच तिजोरीतला पैसा असतो, पण तो कुठल्या पक्षाला द्यायचा याचा अधिकार त्या मतदाराला दिलेला आहे. म्हणजे जर्मनीसारखं सरकारनंच वाटा इथं ठरवलेला नाहीये, तर तो मतदार ठरवतात. एक प्रकारे मतदार आपलं मत देण्याच्या आधी हा निधी त्या पक्षाला देत असतात.
आणि चौथा मुद्दा म्हणजे निधीची माहिती जनतेला पारदर्शक पद्धतीनं देणं. याच्याबद्दल चिलीमध्ये एक प्रयोग झालेला होता, पण त्याच्यामध्ये सुद्धा नंतर स्कॅम झाले. जर्मनीमध्ये एका पक्षाला ठराविक रकमेपेक्षा जास्त मिळाली की त्यांना ती रक्कम जाहीर करावी लागते, कारण जे कमी अमाऊंटचे डोनर असतात ते फार दबाव टाकू शकत नाहीत, पण जास्त रकमेचे जे डोनर असतात त्यांना आपल्या रकमेच्या बदलीत सरकारकडनं काही अपेक्षा सुद्धा असू शकते आणि त्यामुळं त्यांची नावं जी आहेत ती लगेचच जनतेला कळली पाहिजेत, अशी व्यवस्था जर्मनी आणि युकेमध्ये करण्यात आलेली आहे. त्यामुळं जेव्हा आपण राजकीय पक्षांच्या फंडिंगचा विषय म्हणतो तेव्हा त्याच्यामध्ये या चार गोष्टींचा विचार जर नाही केला तर ती व्यवस्था सुदृढ असू शकत नाही. एक्सपेंडिचर लिमिट असलं पाहिजे, त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी असली पाहिजे, त्याच्यानंतर काही एक ठराविक मर्यादा जी आहे ती किंवा काही ठराविक लोकांच्यावरती बॅकग्राऊंडवरती त्यांच्या चेक असला पाहिजे. आणि इलेक्ट्रोल बॉन्ड सिस्टीममध्ये या गोष्टी नव्हत्या, त्याच्यामुळं त्याला सुप्रीम कोर्टानं घटनाबाह्य ठरवलेलं आहे. आणि जर आपण हे मान्य करतोय की फंडिंगची व्यवस्था तर असली पाहिजे, तर ती फंडिंगची व्यवस्था असताना या गोष्टींचा विचार केला, त्याच्यामध्ये पब्लिक फंडिंगला वाव ठेवला, ट्रान्सपरन्सी ठेवली किंवा कंपन्यांना एक ठराविक रकमेच्या पलीकडं अनलिमिटेड डोनेशन देता येणार नाही, ठराविकच रक्कम देता येईल, अशा जर काही गोष्टी ठेवल्या आणि केवळ सरकारलाच सगळ्या गोष्टी कळणार, विरोधी पक्षांना मात्र काहीच कळणार नाही, अशी व्यवस्था त्याच्यामध्ये नसली पाहिजे. हे या इलेक्टोरल बॉन्ड्समधले दोष आहेत. आणि त्यामुळं जे आर्ग्युमेंट केलं जातंय, जे गृहमंत्र्यांनी अगदी ठासून सांगितलं त्यांच्या शैलीमध्ये, तो युक्तिवाद सरकारच्या बचावासाठी जरी असला, तो सुरुवातीला आपल्याला आकर्षक जरी वाटत असला तरी त्याच्यामध्ये जर विचार केला तर हे दोष अजूनही बाकी आहेत. त्यामुळे आपण आशा करूयात की इलेक्टोरल बॉन्ड्सबद्दलचं हे नॅरेटिव्ह जे आहे ते तुमच्यापर्यंत चुकीच्या पद्धतीनं पोहोचणार नाही. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय, कुठल्या देशातली मी सांगितलेल्या आत्ता या व्हिडिओमधल्या कुठल्या देशाची व्यवस्था तुम्हाला जास्त चांगली वाटतेय ते पण कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ही पुन्हा एकदा विनंती. धन्यवाद.